आता तुम्हाला मी गॅप दाखवतो की ती कट टू कट गाडी जाते बघा. इकडे हे कापलं, हे कट केलं होतं म्हणून बघा इथे गॅप बघा आणि तिथे गॅप दाखव जरा, म्हणजे मला पण अंदाज येईल.
इकडे खूप आहे.
खूप आहे.
हो.
माझी सरळ क्रॉस क्रॉस घेतो मग, क्रॉस गाडी घेतो क्रॉस.
काय नको, अशी सरळ काढ ना, अशीच काढ.
कांदे किती किलो पाहिजे?
पाच तरी आण.
पाच किलो कांदे, लसूण, मिरची, दूध, टोमॅटो, चक्री फूल आणि बिर्याणी मसाला.
ते ना बिर्याणी मसाला नसेल तरी चालेल.
बघा अशी आपली लिस्ट झालेली आहे. आणि मी आता सामान पण आणतो. आणि आता वाजले सकाळचे नऊ पन्नास. वंदे भारतमधून आपली गाडी पिक गेस्ट पण येतील, त्यांना पण पिकअप करायचं आपल्याला. तिथे बघा आपले पाच प्लेट पोहे आहेत ना, एक दोन तीन चार आणि मध्ये पाच.
हां हां
घ्या पाच पोहे, चार चहा.
हां त्यानंतर ना.
हम्म. गाडीचं बाबा टेन्शन असतं, गाडी एकदम व्यवस्थित साईडला पार करावी लागते, नाही तर अशा मोठ्या मोठ्या गाड्या आले की कधी स्क्रॅचेस पडले की तेवढंच भारी पडायचं. आलो भाजी घेऊन, तुम्ही थांबा. आता तुम्हाला दाखवतो बघा पुढे रेड कार दिसते आपली, केवढी लांब पार केली बघा, कारण हा रस्ता कसा छोटा आहे ना. गाडीचा एका साईडला फायदा पण होतो आणि एका साईडला त्याचं डिसॲडव्हान्टेज पण आहे की आता हे बारीक बारीक रस्ते आहेत ना, तर पण एवढी मोठी कार पुढे नेऊ नाही शकत. तिकडे त्याच्याकडे पाच रुपये चेंज नव्हते म्हणून घेतलं. हे घे
ना. अंडा.
अंडा, ब्रेड, मिरची, लसूण, कांदे, टोमॅटो, काकडी, पडवल आणि माझ्यासाठी सुरंग,
पडवळ. सुरण.
सुरण सुरण
तुला आवडते?
हम्म कधीतरी खायला पाहिजे ना. बघा आमच्या दुपारची आज पाच वेज थालीची ऑर्डर आहे. थाली सर्व इकडे बनली आहे. आता काय काय बनायचं राहिलं का इकडे?
फक्त ती भाजी, वाल, वालाची भाजी शिजते आणि बटाट्याची भजी, पापड, ते काय लास्टलाच करतो आपण असं.
हम्म आणि इकडे बघा सर्व गडबड आहे ना. आता थालीची अरेंजमेंट आपण इथे करतो नेहमीप्रमाणे, आज जरा वेगळा मी अरेंजमेंट करतो ते इथे. आता तिथे काय करणार दाखवतो तुम्हाला.
मला माहिती.
काय करणार?
टेबल लावणार.
टेबल लावणार, round table, round table conference होणार आहे इकडे, म्हणून आमच्या इकडे टेबल ठेवलेले आहे ते सर्व आता अरेंज करतो बघा बरोबर.
Table round.
म्हणजे कसं ह्याच्यावरती आपल्याला व्हेज थाली वाढता पण येते.
इथे वाढायला घेतलं तरी चालेल.
हम्म.
पाच थाल्या राहतील इकडे बरोबर. म्हणजे कसं इथे का गेला म्हणजे इथे गड तिकडे गडबड आहे ना सर्व ह्याची वेगवेगळे ह्याची. तर इथे बघा इकड इकडे हे ताटं तेव्हाच रेडी होतात बघा. एक दोन तीन चार पाच असं सर्व रेडी करून ठेवलं. सॅलेड, आमरस आणि लोणचं वाढून ठेवलं आणि चमचे. त्याच्यासाठी इथे वाट्या बघा किती रेडी करून ठेवलेत. म्हणजे आपल्याकडे तीन भाज्या असतात आणि वरण, म्हणजे मोठ्या वाट्या चार लागणार आणि एका ताटात चार आणि तसे पाच थाल्या, फाय फोर जा ट्वेंटी, म्हणजे असे वीस वाट्या पाहिजेत बघा, वीस.
ट्वेंटी.
आणि भजीचे पाच वेगळे, बरोबर.
हो.
आणि आमरस तर आपण वाढून ठेवलेलाच आहे. तर अशा प्रकारे इकडे भजी होते आहे आणि इकडे आपली भाजी पण झालेली आहे. इथे आपली दुसरी भाजी झालेली आहे. तीन भाजी आहेत ना, ही तिसरी भाजी असेल ना?
हा हा.
ही तिसरी भाजी कोणती आहे?
मेथी.
वा वा, एकदम सुंदर वाटतं बघा मेथी. तुम्ही जर पालेभाजी घरी खात नसाल तर तुम्ही इथे आलात ना तर तुम्ही पालेभाजी मागून खाल, सर्व भाज्या मागून खाल, एवढ्या इथे भाज्या टेम्पटिंग होतात.
कलर पण कसा हिरवा गार आहे.
मस्त एकदम रत्नागिरीचा कलर आला त्याला.
<laughs> काजलने केले ना मग.
चला आता हे सर्व एक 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 कर भरून तुम्हाला हे फास्ट फॉरवर्डमध्ये मी दाखवतो बघा. इकडे बघा आपली व्हेज थाली कशी रेडी करून ठेवली आहे. त्यानंतर बघा ही आज आपली वालीची भाजी, आपली हे कोणती भाजी, मेथीची भाजी, <clears throat> वालाची भाजी आणि वरण.
मेथीची वाल, वरण,
आणि हे सर्व त्यांचे ऑर्डर आहेत, बरोबर काजल? ह्यातली त्यांनी कोणकोणती ऑर्डर दिली होती?
हो, त्यांनी सांगितलं तसं बनवलं.
वालाची भाजी आणि मेथीची भाजी.
मेथी.
ही आमच्यातर्फे त्यांना कॉम्प्लिमेंटरी भाजी. त्यासोबत वरण आहे आणि भजी इकडे बनले आणि पापड बनले.
भजी, पापड, लोणचं.
ह्याच्यात भजी वाढायला पाहिजे. हे सर्व गरम गरम एकदम बघा, हात हे होतील एवढे गरम आहेत. तर परत आम्ही तुम्हाला एक वेगळ्या प्रकारे थाली डेकोरेट करून दाखवली, ज्याच्यामध्ये आपले तीन भाज्या, वरण, आमरस, पापड, लोणचा, सॅलेड. वा वा, ह्याच्यात एका थालीमध्ये अकरा आयटम आहेत. तसे फिफ्टी फाईव्ह झाले बघा. किती सुंदर वाटते थाली. काजल, एक एक माणूस संपवा, पाच हजार रुपये घेऊन जावा.
अप्रतिम.
<laughs> नको रे बाबा.
एक
नाही संपेल आरामात कोणाला पण.
नाही.
कोण कोणतरी असतील ना व्यवस्थित एकदम जाईंट जाडजूड, ते खाऊ पण शकतात.
हा असे हा.
ते काय हे नाही, भाज्या का पटापट पटापट खातील.
हा ते काकी. हा.
चला नेऊयावरती आता आणि दोन ताक पण बनतात त्यांच्यासाठी.
चला. हो.
आणि आम्ही आता तिघ जण नेणार आहेत एक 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 एक.
तोपर्यंत आपण आधी थाली नेऊया. येस.
आपल्याला दोन दोन नाही ना जमत.
इथे बघा, असं काय ते गावात आला की असं पेप्सी थम्सअप असं काय कोल्ड्रिंक नाही प्यायचे. बघा ताक, आम, सोलकढी दिसतंय की नाही, मी कढी असं सर्व प्यायचं.
होय. कढी कढी. होय.
देतो मी काकी या
ग्लासातच घेऊन जा खाते ती.
आता काय घेऊन चालला?
दाखवा, तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. तीन चपाती, भजी, पापड.
हम्म.
भजी बघा किती टेम्पटिंग होते, कधी कधी एवढी भजी सुंदर होते ना, मस्त. आणि आज आजपर्यंतच्या होमस्टेमधला सर्वात बेस्ट एन्व्हायरमेंट ॲटमॉस्फिअर बोलला तर आज आहे. हा मस्त वाटतं ना, एकदम मस्त.
होय.
काही थंड नाही, वारा सुटला एकदम दुपारच्या वेळी पण.
मस्त वारा सुटलाय.
वाजले आता दोन. कसं वाटतं तुला इकडे जेवून?
मस्त वाटतंय हवेवर.
कोणती भाजी आवडली?
मेथीची पण छान आहे, वालाची पण छान आहे.
मेथी, बटाटा भजी पण एकदम छान झाली आहे.
भजी भजी तर एक एकदम मस्त झाली आहे.
एकदम सुंदर. आणि आपली सावली तर बघा, गाडी कशी उभी केली मी आतमध्येच शेडमध्ये.
हम्म.
शेडमुळे अजून जरा मम्मी सावली वाटते इकडे, जरा छान वाटते ना.
अजून सावलीने हवा पण अजून येते.
इथे आलात की शेडमध्ये बसू शकता पाठी व्यवस्थित चेअर टाकून.
जेवायला पण बसू शकता.
एकदम छान वाटतं बघ, हवा ती येते बघ, ते झुला हलतोय बघ कसं आहे बघ. आज आमचं नशीब एकदम टाईट आहे की आम्हाला सर्व पदार्थ, मला तरी सर्व पदार्थ अवेलेबल झालेले आहेत. आज मी तुम्हाला सर्व टेस्ट करून दाखवू शकतो. इकडे आपली वालाची भाजी एकदम छान. इकडे आपली मेथीची भाजी. मेथीची भाजी कडू असते असं कॉम्प्ल सांगतात ना,
अगदी असं म्हण ना अगदी.
वाटतच नाही की कडू तर आहेच नाही, एकदम सुंदर झाली आहे. आणि आपली वालीची भाजी.
ही जाडी मेथीची एवढी कडू नसते, बारीक मेथीची कडू.
तुम्हाला एक सांगतो, व्हेज थालीमध्ये जेव्हा तुम्हाला कॉम्बिनेशन पाहिजे असेल ना, ताटाचं परफेक्ट कॉम्बिनेशन, वालाची भाजी, वालीची भाजी, मेथीची भाजी, आमरस, बटाटा भजी आणि वरण भात चपाती, हे कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे. काय बोलते मम्मी?
बरोबर.
एकदम छान आहे ना कॉम्बिनेशन? पण लक्षात ठेवायचं, तुम्हाला कधी व्हेज थालीमध्ये तुम्ही असं सांगू शकता की आम्हाला वालाची भाजी, वालीची भाजी द्या. एकदम छान. आज नॉनव्हेजपेक्षा पण व्हेज थालीनी पॉईंट जास्त कमवले. मस्त. हा मोठा पापलेट, हा छोटा पापलेट.
वाईटला जमून.
आहे का फ्रेश?
काय बारीक करू?
हां, बारीक बारीक करा.
सातशे से लगाने वाला था, अभी इनको मैंने पहला जबान दे कम करके लगाता हूँ, लगाया अभी क्या।
हे बघा किती फिशची शॉपिंग झाली बघा. आणि त्यासाठी मी काय आणलंय, एक आपली ही पिशवी आणि हे टोप. आता शॉपिंग काय काय केली माहिती आहे का? बघा टोपातच ठेवतो, म्हणजे कसं नंतर ते एक बॉक्स पण घेता येईल, पण सध्या टोपात गेलं की कसं पाणी जाणार नाही. बघा पापलेट थाली तर युजली ऑर्डर येतेच, पण आज आपल्या गेस्टनी सांगितलं की आज आम्हाला एकच मोठा पापलेट पाहिजे, पण त्याला पीसेस करून, त्याचे प्राइस काही असेल तरी सांग चालेल. आता बघा छोटा पापलेट रेट नऊशे रुपये किलो ते हजार रुपये किलो असे रेंज असतात, आणि जो मोठा आहे ना तो दीड हजार रुपये किलो, कधी चौदाशे कधी बाराशे पण होतं स्वस्त असले तर. यावेळी त्यांनी मला दीड हजार रुपये, तर एकच पापलेट मला तो काहीतरी आठशे रुपयाला पडला, कापायचे दहा रुपये वेगळे. ते झालं. बांगडे दीडशे रुपये किलो, जे शंभर रुपये किलोला युजली अवेलेबल होतात. कोलंबी जी शंभर रुपये किलोला होती ती एकशे साठ रुपये किलो, तर दोन किलो घेतले, एक किलो आपल्यासाठी आणि एक किलो आपल्या बाजूचे काके आहेत ना, जोईल काके, त्यांनी पण त्यांना पाहिजे होती. आणि मोठे कोलंबी फ्राय करण्यासाठी ह्यावेळी साडेचारशे रुपये किलोनी पडले, तर ओळखीचा होता म्हणून त्यांनी चारशेला दिले, म्हणजे ते अर्धा घेतले तर दोनशे रुपयाचे. बाकी काय घेतलं, सुरमई, सुरमईचा रेट यावेळी सहाशे रुपये किलो झालेला आहे, तरी तो ओळखीचा होता म्हणून थोडेफार कटिंगचे पैसे घेतले नाही, नाहीतर ओव्हरऑल कटिंगचे पैसे पन्नास रुपये अजून झाले होते, टोटल साठ रुपये झाले होते. मी दहा रुपये दिले, पन्नास रुपये त्यांनी बोलला नको देऊ, मी देतो. तर अशी होती फिशची शॉपिंग. आता हे सर्व फिशेस फिशचे प्राइजेस वाढलेले आहेत. कारमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, पण असं प्रॉपरली नाही दाखवता आलं की किती आहे बघा. आता हे जे पापलेट आहे, ह्यांचे पूर्ण पापलेट घेतलं बघा हे, तुम्हाला सांगतो किलो दीड किलोचे तीन पीस पडतील, एक किलोला पण दोन नाही पडत, म्हणजे एवढा मोठा पापलेटचा पीस होता, तुम्हाला मी दाखवला होता बघा. आणि ह्याचा रेट दीड दीड हजार रुपये किलो, पण एक पापलेट त्यांना संपूर्ण हवं आहे फ्राय करून बघा, पूर पूर्ण त्यांना फ्राय करून हवं आहे.
हे पूर्ण संपूर्ण पापलेट आहे ना? हम्म.
त्यासोबतच इथे सुरमई घेतली, पण आम्ही शेअरिंगमध्ये घेतली, दोन किलोची सुरमई दोन द-, दोघात घेतली, म्हणजे एक किलो एक किलो, तर एक किलो सुरमई आहे बरोबर, म्हणजे आपल्याला सेंटर पीस पण देता येतात.
बरं. हो.
त्यासोबतच बांगडे बघा केवढे मोठे आहे बघा, थालीमध्ये दिले की एकदम छान वाटतील. आणि इथे कोलंबी आहेत, मोठे कोलंबी आपल्याला फ्रायसाठी पाहिजे असतात ना, ओके ते इथे.
बरोबर.
आणि
उद्या त्यांना प्रॉन्स पोळी पाहिजे ना.
हो. आणि इथे हे आपले छोटे कोलंबी पण आणले आहेत, दोन किलो आणले, हे एक किलो आणि ह्याच्यात एक किलो आहे जे आपल्याला काकींना द्यायचे आहेत. हे बघ बरं असं आणलं बघा, नाही तर गाडीमध्ये असं सर्व पाणी गेलं असतं. हे एक ह्याचंच पाणी असेल वाटतं कोलंबीचं सर्व. आणि इकडे बघा आता काय बनवलं जातं इकडे, थेपला
हा चपाती.
चपाती आली.
होय, ठेपला कुठे आहे? चपाती.
इथे बघा आता मी तुम्हाला पूर्ण गडबड दाखवतो. तुम्ही काय करा आता एका जागावर शांत बसा आणि गा गाणं ऐका आणि आमची पूर्ण दहा मिनिटाची गडबड एका मिनिटात बघा. बघा आतापर्यंतची गडबड दाखवतो, ज्यामध्ये फक्त सॅलेड आणि एका ताटामध्ये आमरस ठेवलेला बाकी ठेवायचा आहे, सॅलेड लोणचं चमचा ठेवलेला आहे. आणि बाकी मी काय तयारी करून दिली ह्यांना, एक दोन तीन भाज्यांसाठी, एक डाळीसाठी आणि एक भजीसाठी. हे सर्व भज्या झाल्या असतील तर आपण ह्याच्यात भरून घेऊया, बरोबर.
बटाटा भजी झाली.
हां, बटाटा भजी सर्व था थालीमध्ये जाऊ दे, ते मी भरतो.
बटाटा आणि कांदा त्यांना मिक्स
आणि बाकी सर्व बघा इकडे डाल बनवलेली आहे, जी तुम्हाला वाढताना दिसेल. इथे आपली वाटाण्याची काले वाटाण्याची रसभाजी बनवलेली आहे, इथे आपली सोयाबीनची भाजी बनवलेली आहे आणि इथे आपली लाल माटाची भाजी बनवलेली आहे बघा.
तुझं झालं ना तिकडं ते.